अभियांत्रिकी म्हणजे engineering ची प्रवेश प्रक्रिया सध्या सुरू आहे. पहिल्या फेरीची प्रक्रिया जवळपास पूर्ण झालेली आहे. दुसरी फेरी आता सुरू होत आहे. त्याच्या व्हॅकन्सी आज त्याची शेवटची मुदत होती, आज व्हॅकन्सी समजतील आणि उद्यापासून पुन्हा ऑप्शन फॉर्म दुसऱ्या फेरीकरिता भरण्याची मुदत सुरू होणार आहे. परंतु यामध्ये काही विद्यार्थ्यांकडून सातत्याने प्रश्न विचारण्यात येतात की अभियांत्रिकी म्हणजे engineering च्या पहिल्या फेरीला मेरिट जास्त जातं की दुसऱ्या फेरीला म्हणजे सेकंड कॅप राऊंडमध्ये मेरिट जास्त जातं. तर याचीच थोडक्यात आज आपण माहिती बघणार आहोत. तर यामध्ये पहिल्या राऊंडमध्ये ज्या व्हॅकन्सीज असतात या पूर्णपणे हंड्रेड पर्सेंट व्हॅकन्सीज असतात. त्या ठिकाणी विद्यार्थी अप्लाय करतात आणि विद्यार्थ्यांना कॉलेज अलॉटमेंट होतं, म्हणजेच कॉलेज मिळतं. परंतु कॉलेज अलॉटमेंट झाल्यानंतर त्याच्यातील काही विद्यार्थी प्रवेश घेतात, काही विद्यार्थी प्रवेश घेत नाही. आता जे विद्यार्थी प्रवेश घेत नाही ते दुसऱ्या राऊंडसाठी उतरतात, त्याला बेटरमेंट असं म्हटलं जातं. ते आहे त्या कॉलेजपेक्षा दुसरं चांगलं कॉलेज मिळवण्याकरिता त्यांना इंटरेस्ट असतो आणि त्यामुळे ते त्या पद्धतीने ऑप्शन फॉर्म आहे तसंच ठेवतात किंवा त्याच्यामध्ये थोडाफार बदल करून दुसऱ्या राऊंडमध्ये ते उतरतात. आता यामध्ये पहिल्या फेरीपेक्षा दुसऱ्या फेरीमध्ये म्हणजे पहिल्या कॅप राऊंडपेक्षा दुसऱ्या कॅप राऊंडमध्ये मेरिट जास्त जातं का कमी होतं, हा महत्त्वाचा जो प्रश्न आहे. तर याचं उत्तरच या प्रश्नामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. तर दुसऱ्या राऊंडला व्हॅकन्सीज या जे चांगले कॉलेज आहे, चांगल्या ब्रँचेस आहे, यांना ही डिमांड आहे का प्रत्येकाला वाटतं का आपल्याला चांगली ब्रँच मिळाली पाहिजे, चांगलं कॉलेज मिळालं पाहिजे आणि त्याकरिता जे चांगले कॉलेज आहे, चांगल्या ब्रँचेस आहे, तर त्या ब्रँचेसला व्हॅकन्सीसुद्धा कमी असते आणि त्या ठिकाणी ॲडमिशन घेणाऱ्यांची संख्या मात्र जास्त असते. काही विद्यार्थ्यांना काही ऑप्शन फॉर्म भरताना जर चूक झालेली असती, मार्क चांगले असतात परंतु कॉलेजचे नावं चांगले माहिती नसतात, कट ऑफ बघितलेला नसतो, अभ्यासपूर्व अभ्यास न करता ऑप्शन फॉर्म भरलेला असतो कुणाचं तरी I Q माहितीवरून आणि थोड्याशा माहितीवरून ऑप्शन फॉर्म भरतात, मार्क जास्त असतात, चांगलं कॉलेज मिळत नाही. आणि पर्यायाने त्यांना जेव्हा समजतं का आपल्याला याच्यापेक्षा चांगलं कॉलेज मिळू शकतं, जेव्हा त्यांना त्यांचे मित्र मैत्रिणींकडून समजतं का कमी मार्क असताना पण चांगलं कॉलेज मिळालेलं आहे, तर त्यांना त्यावेळेस त्यांच्या अर्धवट नॉलेजचा खरा अर्थ समजतो आणि मग ते काय करतात, ते विद्यार्थी का दुसऱ्या राऊंडला उतरतात आणि मग ते जे चांगलं कॉलेज आहे, चांगली ब्रँच आहे ते ऑप्शन वरती देतात आणि पर्यायाने सेकंड राऊंडमध्ये मेरिट जे आहे ते चांगल्या कॉलेजचं, चांगल्या ब्रँचचं हे वाढतं, पहिल्या राऊंडपेक्षा देखील मेरिट हे वाढतं. परंतु ज्या ठिकाणी डिमांड नाही आहे तर डिमांड नाही तर तिथं पर्यायाने मेरिट हे कमीच जाणार आहे. तर असं साधा सोपा डिमांड आणि सप्लायचा हा रूल आहे, याच्यात फार मोठं रॉकेट सायन्स नाही आहे. चांगल्या कॉलेज आणि चांगल्या ब्रँचेसला दुसऱ्या राऊंडला मेरिट वाढतं पहिल्या राऊंडपेक्षा. याचं तुम्ही ॲनालिसिस जरी केलं तरी देखील तुम्हाला कट ऑफमध्ये पाहायला मिळेल. आत्ता जे चांगले चांगले कॉलेजेस आहे आणि चांगल्या ब्रँचेस आहे, त्यांचं मेरीट तुम्ही पहा. आणि आता नुकताच दुसरा राऊंड ऑप्शन फॉर्म भरण्याची सुरुवात होईल आणि त्याच्यानंतर लगेच त्याचे अलॉटमेंट होईल, नंतर लगेच कट ऑफ पाहायला मिळेल. तर दुसऱ्या राऊंडमध्ये, कारण या आधीचे जुने जरी कट ऑफ आपण बघितले तर चांगल्या कॉलेजला चांगल्या ब्रँचला मेरीट हे वाढतं. तर त्याच्यामुळेच काय करायचं, आता ही ज्यांचं झालंय त्यांचं झालंय ठीक आहे, परंतु जे विद्यार्थी आता पुढच्या वर्षी असणार आहेत त्यांना तरी किमान आपली चांगली योग्य माहिती देण्यात यावी का पहिल्याच कॅप राऊंडमध्ये आपण ऑप्शन फॉर्मच असा भरायचा की आपल्याला चांगलं कॉलेज हे मिळालं पाहिजे पहिल्याच राऊंडमध्ये आपल्या मार्कांनुसार. त्याच्याकरिता कट ऑफ बघा, कॅटेगरीनुसार, कॉलेजनुसार आणि कॉलेज ब्रांचनुसार आणि अभ्यासपूर्व कट ऑफ बघूनच ऑप्शन फॉर्म भरा. विनाकारण मार्क कमी आहे आणि कॉलेज ऑफ engineering पुणेची कॉम्प्युटरची ब्रँच, व्ही जे टी आयची कॉम्प्युटर अशा ब्रँचेस देऊन काही उपयोग होत नाही. तर त्याकरिता आपल्या मार्कनुसारच ते शेवटी मेरिटनुसारच चालतं. एखाद्याला पहिला तुम्ही देऊ शकतात, प्रत्येकाची अपेक्षा आहेच चांगलं कॉलेज मिळावंच, पण मेरिटनुसारच आपण शक्यतो सिलेक्शन करायचं. वरती तुम्ही फार तर फार जरी मेरिटपेक्षा थोडे चांगले कॉलेज टाकले तर त्याच्यात काही वाईट नाही आहे, परंतु फार असं पण होता कामा नये की आपले मार्क खूप कमी आणि आपण खूप हाय लेवलचे कॉलेज टाकतोय, असा डिफरन्स चालत नाही. शेवटी हा डिमांड आणि सप्लायचा आहे. हे वॅकन्सी कट ऑफचा अभ्यास करूनच आपले मार्क कोणत्या कॉलेजला मॅच होऊ शकतात याच्यामध्ये थोडासा डिफरन्स तुम्ही प्लस मायनसचा ठेवू शकता तुमच्या पद्धतीने. प्लस मायनस मार्क तुम्हाला एक रेंज ठरवू शकता आणि त्या रेंजमध्ये तेवढा डिफरन्स तुम्ही घेऊ शकतात. पण खूप सारा डिफरन्स त्याच्यामध्ये बदल, खूप मेजर बदल होत नाही, थोडाफार बदल हा होत असतो, एवढा ॲक्युरेट पण होत नाही. त्या पद्धतीने तुम्ही कट ऑफचा अभ्यास करा, कट ऑफचा अभ्यास करूनच ऑप्शन फॉर्म भरा आणि पहिल्या राऊंडपेक्षा दुसऱ्या राऊंडला चांगल्या कॉलेजला चांगल्या ब्रँचला मेरिट हे वाढतं.